राम राम शेतकरी मित्रांनो, हा हरभरा आपला अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी लागवड केलेली आहे. त्यानंतर आपण आठ तारखेला याच्यावर घरगुती निविष्ठा जे आपण मागे व्हिडिओ बनवलेला होता ती फवारणी केलेली होती. आणि ती आमच्याकडे तर जनरलच आहे म्हणा, थंडी भरपूर आहे, त्यामुळे थंडी जास्त असल्यामुळे आणि आपण जी फवारणी घेतलेली होती त्याचा फायदा म्हणून पिकामध्ये जी वाढ होण्याची कॅपॅसिटी असते या अन्नद्रव्य ज्या वेळेला थंडीमध्ये उचललं जात नाही, पण या फवारणीमुळे आपला फायदा झालेला आहे. वाढमध्येही फरक झालेली आहे, फुटवेही चांगले निघत आहेत. आता आपण एक पंपसाठी नवीन प्रयोग करतोय, त्यामध्ये जे आपण नवीन कल्चर बनवलेलं आहे त्यात आपण नैसर्गिकरित्या जो पालापाचोळा, निंबोळी अर्क हे जो काही बनवतो हे न बनवता आपल्याला ट्रायल बेस म्हणून आपण ह्या हरभऱ्याला ऑलरेडी फुटवे जास्त येण्यासाठी आपण तर केलेलं जे प्रयत्न आणि आपल्याला त्याचे परिणामही भेटलेले दि भेटलेल्यासारखे दिसत आहेत, त्यात काही शंका नाही. जे वाढमध्ये चांगली वाढ पण झालेली दिसते. पण आता आपण वीस लिटरसाठी नवीन प्रयोग केलेला आहे एस कल्चरमधून. ह्या बाकी निविष्ठा बनवायला किती टाईम लागेल, त्याला टाईम लागतो आणि आपल्या टाईम निघून जाईल, त्याच्यामुळे आपण बनवायला सुरुवात करून दिलेली आहे निविष्ठा. आता आपण पाच लिटर नवीन कल्चर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चोवीस चोवीस झिरो हे एक किट एक किलो टाकलेलं आहे आणि त्याचा प्रयोग आज आपण फक्त एक पंप, एका पंपाला दीडशे एम एल टाकून फवारणी करून घेणार आहोत. आता याचे परिणाम कसे भेटतील, याचे आपल्याला चांगले परिणाम भेटले तर मी जे आता फार्मूर बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे तर त्यानुसार आपण रासायनिक खत यात टाकून फवारणीसाठी करू शकतोय की जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट भेटतील. पण आपण केव्हा सांगूया, ज्यावेळेला आपण आता फवारणी करून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, मी जे काही करतो हे समोर दाखवून देतो, कारण शे माझ्या जसा फायदा होईल तसा इतर शेतकऱ्यांचा फायदा होणं हे जे आपल्या अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे दीडशे एम एल वीस लिटरसाठी कधी घेतलं तर याचे साईड इफेक्ट होणार नाहीत.
फायदा समजा थोडा कमी वाटत असेल तर याच्यात आपण त्यावेळेला प्रमाण कमी जास्त करून घेऊ, कारण कसं आहे दोन दिवसात आपल्याला याचे थोडे परिणाम दिसतील. त्याच्यानंतर आपल्याला वाटत नसेल परिणाम भेटलेले तर प्रमाण किंवा जास्त प्रमाण झालेलं असेल तर यावर आपल्याला निष्कर्ष निघतो बारीक निरीक्षण करून. मग नंतर अजून प्रमाण आपण पक्क करू की जेणेकरून चार शेतकऱ्यांनाही समजेल की आपण प्रयोग करताना कसाही क कसा करतो आणि प्रयोग केल्यानं म्हणजे अनुभव घेतल्याशिवाय कसं आहे नुकसान हे एकदा लहान पिकाचं झालं की चार महिने वाया खराब होतात. त्याच्यामुळे प्र आता मला भरपूर अनुभव आलेले आहेत की जास्त प्रमाण घेतलं तर साईड इफेक्ट होतात. तर त्याच्यामुळे आपण कमी प्रमाणापासूनच सुरुवात कराय क करणं चालू केलेलं आहे की जेणेकरून फवारणी करून नाही बी न फायदा भेटला तरी चालेल, दुसऱ्या वेळेला किंवा दोन दिवसानंतर अजून त्याचे थोडं प्रमाण वाढवायचे आहे की कारण आपलंही नुकसान व्हायला नको आणि पिकांना फायदा होणं हे महत्त्वाचे आहे. पिकांना फायदा झाला, पिकांची वाढ सगळं व्यवस्थित झालं तर आपल्याला उत्पन्नातही वाढ होते. आणि समजा फायदा झालाच नाही तर दोन दिवसानंतर आपण प्रमाण वाढवून फवारणी करू शकतो आहे. फायदा होणं म्हणजे फायदा होणे हे आपलं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे प्रमाण कमी करून ॲडजस्ट करणे हेच महत्त्वाचे असतं. तर शेतकरी मित्रांनो, आता फुटवेही चांगल्या प्रकारे निघणं सुरू झालेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये बघू शकताय तुम्ही असं आहे. आणि आपण अजून फवारणी करून दोन चार दिवसात तसंही कळू की परिणाम कसे भेटले, काय भेटले. शेतकरी मित्रांनो, थोडंसं कुठं कुठं मात्र आपण पूर्वनियोजन केलेलं असल्यावर सुद्धा काही झाडं समजा बघा हे असं अंग सोडलेलं यांनी, म्हणजे याचा अर्थ बुरशीचा अटॅक आहे याच्यावर. पण हे आपलं जास्त नाही आहे, कुठंतरी एक अर्धं झाड दिसतंय. जनरलमध्ये तर यावर्षी जास्त प्रमाणात आहे, पण आपण सुरुवातीला ट्रायकोड्रमाची ड्रिंचिंगसुद्धा ठिबकद्वारे दोन वेळा सोडलं गेलेलं आहे. त्याचे फायदे चारशे लिटर आपण दोन एकरला दिलं गेलेलं आहे. ऑलरेडी बीज प्रक्रियाही केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे नवीन कल्चर वर प्रयोग करणार आहोत त्याचे दोन ते चार दिवसात आपल्याला परिणाम कसे भेटतात तेही सांगू. धन्यवाद.